कोणी काही बोलत असेल, इकडं तिकडं बोलता, हे करता ते करता. आणि शेवटी कारण जास्त पेरेंट्स, मी गावात राहत असल्यामुळे मला विचारता की शिक्षक चांगलं शिकवत नाही, पण तुम्हाला पण माहीत आहे ना शिक्षक.
की आता आम्ही या शाळेत येऊ की नाही येऊ माहीत नाही, हे सगळं चुकीचं आहे. मी एकसष्ट वर्षाची असून सुद्धा मी माझ्या एकदा आम्ही एकिनी बांधून वर्गामध्ये बसतो. ज्या वर्गात आम्ही शिकलो, ज्या वर्गात आमचा दहावीचा जो जी रूम आमची दहावीची होती त्या रूममध्ये आम्ही आताही बसतो. आणि काय असतं की बाल्य अवस्था, बालपण ज्या शाळेत जास्त जात असते पाचवीपासून किंवा दहावीपर्यंत. तुम्हाला एक सांगावीशी वाटते की तुम्ही परीक्षेला जाता आणि पुढचंही आयुष्य तुम्हाला चांगलं उज्ज्वल करायचं आहे, त्यासाठी एक मंत्र तुम्ही लक्षात ठेवा. एक जपानी टेक्निक आहे कायझेन नावाची, कायझेन. त्याच्यामध्ये काय आहे की प्रयत्न करताना अजिबात थांबू नका. ज्या दिवशी तुमचे प्रयत्न संपले त्या दिवशी तुम्ही संपले, म्हणजे तुमचे प्रयत्न संपले, तुमची प्रगती थांबली. म्हणून प्रयत्न करणं सोडायचं नाही आणि दुसऱ्याशी कधी स्पर्धा करायची नाही. म्हणजे दुसऱ्याचं जे हे असते, कोणी आपल्या पुढे आपल्या आपल्या पुढे गेला, तो का पुढे गेला, त्याने काय केलं. विद्यार्थिनीसाठी माझी विद्यार्थिनी आपल्या शाळेची रडत होती, मॅडम म्हणे माझे सगळे सिलेक्शन झालेलं आहे फॉरेस्ट खात्यासाठी आणि सगळ्या परीक्षा मी पास झालेली आहे, आता फक्त माझी ग्राउंड लेवलवरची परीक्षा द्यायची आहे. तर त्या परीक्षेसाठी म्हणजे माझं एका सेकंदात किंवा दोन सेकंदासाठी मी मागे पडते, म्हणजे मी काय करू, मला डिप्रेशन आलेलं आहे म्हणजे खूप. आता या कोवळ्या वयाच्या मुलांना आता तुम्हाला नंतरची जी जाणीव नसते की पुढे भविष्यात तुम्ही आतापासून तो विचार करायला पाहिजे की नाही. तिने काय केलं, मी म्हटलं पहा तू आता म्हणजे या कायझेन टेक्निकची सगळी एक प्रश्न चुकला म्हणून मी माझा फर्स्ट क्लास गेला किंवा एक माझा प्रश्न चुकला म्हणून माझी एम पी एस सीच्या परीक्षेतली परीक्षेत मी पास झालो नाही, असे प्रश्न जेव्हा आपल्याला पडतात, का पडतात? कारण आपलं सातत्यानं असलेले प्रयत्न कमी पडतात आणि त्या ध्येयाच्या ध्येयापर्यंत जे ध्येय आपल्याला टार्गेट आपल्याला गाठायचं असते ते टार्गेट ते त्याच्याकडे आपण लक्षच केंद्रित करत नाही आधीपासून, म्हणून आठवीपासून करावं लागते. कारण आठवीपर्यंत आपण ॲडल्ट अवस्थेत असतो आणि आपली ते आपण तेवढं समजून घेण्याची क्षमता नसते. पण नववीच्या मुलांमध्ये, नववीची मुलं आहेत इथे, नववी दहावी आणि अकरावी बारावी संख्या तुमची फारच कमी आहे.
या या मुलांनी समजून घ्यायचं असते. आठवीपर्यंत नाही समजू शकत, प्राथमिक शिक्षणच असते ते, पण नऊ, दहा आणि अकराच्या मुलांनी समजून घ्यायला पाहिजे की आपल्या करिअरच्या आणि भविष्याच्या दृष्टीने आपण कसे प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आपली स्पर्धा कोणाशी आहे? आपल्याशीच आहे. आपली उन्नती कोणा कोणाला करायची आहे? आपल्यालाच करायची आहे की नाही? मग दुसऱ्या दुसऱ्यांना दोष देऊन काही फायदाच नाही. किंवा शिक्षकांनी नाही शिकवलं किंवा मॅडम म्हणायला मगाशी पालक बोलतात, हे बोलतात, असं एकमेकांना बोलण्यात काही अर्थ नसते. जेव्हा तुम्ही पहिल्या वर्गातून येता येता की नाही चौथीपर्यंत, आम्ही म्हणतो की चौथीपर्यंत हे शिकलेच नाही, म्हणजे त्यांच्यावर दोष. मग चौथीपासून आठवीपर्यंत आले, मग आठवीपर्यंतच्या प्राथमिक मिडल स्कूलच्या शिक्षकांनी काही शिकवलंच नाही म्हणून हे कच्चे राहिले. किंवा नववीपासून दहावीपर्यंत आले तर या शिक्षकांनी काही शिकवलं नसेल म्हणून ते कच्चे राहिले. पण आपण नेहमीच काय करतो की एक गोष्ट दुसऱ्या.
प्रमुख पाहुण्यांनी फार मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. नाकोते सरांनी, भोगते सरांनी, नाके सरांनी आणि भाजीके सरांनी, कटारमा सरांनी, सर्वच सरांनी तुम्हाला जीवनामध्ये तुम्हाला पुढे जाण्याकरिता काय करायचं आहे, कोणती पत्ता पाळायची आहे, या ठिकाणी भविष्य आयुष्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी खूप अनमोल विचार मांडले आणि ते तुम्ही आचरणात आणावे असं मला वाटते आहे. फुलला फुलाची पाकळी या ठिकाणी प्रत्येक गोष्ट थोडी गांभीर्याने घ्यावी आणि सरांनी जे काही मार्गदर्शन केलं त्या सगळ्या विचारांचा निश्चितच आपण गांभीर्याने विचार करून जीवनामध्ये पुढे जावं असं मला वाटते आहे. काय सरांनी तुम्हाला आजच्या शिक्षण चांगल्याकरता वापर केला आणि त्याचं भान तुम्ही ठेवा, कारण आजचं युग सगळे इंटरनेटचे युग आहे आणि म्हणून तुम्हाला जीवनामध्ये मॅडमनी सुद्धा तुम्हाला एक महत्वाची सूचना कोणती दिली, या ठिकाणी स्पर्धा करा, इतरांशी नका करू, कंपॅरिझन नका करू, तुम्ही स्वतःची स्पर्धा करा. आपण काय करतोय की या विद्यार्थ्याला साठ टक्के गुण मिळाले, त्यांनी कॉप्या केला असेल, अमुक केला असेल, अमुक केला, निगेटिव्ह निगेटिव्हिटी जी आहे ती निगेटिव्हिटी मनातून काढून टाका. आपल्याला नेमकं काय करायचं, त्याला त्यांनी साठ टक्के मिळाले ठीक आहे ना, आपण पन्नास टक्के मिळवण्याचा प्रयत्न करू, पण प्रामाणिकपणे करू, आहे की नाही? त्याची ईर्ष्या करायची नाहीये. जीवनामध्ये पुढे जाण्याकरता स्वतः आपल्याला स्वतः स्वतःचा स्पर्धक बनायचं आहे. तर त्या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टींची आपण दखल घ्यावी. मला एवढंच सांगायचं आहे, जीवनामध्ये तुम्ही खूप मोठे होणार आहात. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, करायची आहे एक गोष्ट, पहिली गोष्ट संस्कार लक्षात घ्या. सगळी गोष्टी तुम्ही शिकणार आहात, पण ही जी शाळा संस्काराचं व्यासपीठ आहे, आहे ना, आपलं घर संस्काराचं व्यासपीठ आहे, तर हे संस्कार तुम्ही विसरू नका. आपल्या आई वडिलांनी, शिक्षकांनी, सर्व वडील नाही, दुसरी गोष्ट नम्रता. कुणी आपल्याला सांगितलं तर त्या ठिकाणी त्याचं म्हणणं त्या ठिकाणी झिटकारायचं नाहीये. नम्रता हा गुण तुमच्या ठिकाणी पाहिजे. आईने काम सांगितलं, बाबांनी सांगितलं, शिक्षकांनी कोणतं काम सांगितलं तर त्या ठिकाणी विनयपूर्वक करायचं आहे. माझ्याकडे हे होणार नाही, मी करणार नाही वगैरे वगैरे, त्या ठिकाणी अशी गोष्ट करायची नाही. कारण बाहेर गेल्यानंतर तुम्हाला तो गुण महत्वाचा आहे. त्या प्रकारे जीवनामध्ये तुम्हाला जर शालीनता असेल, नम्रता असेल तर जीवनामध्ये नक्कीच पुढे जाणार, ते तुमच्याकरता आवश्यक आहे. तिसरी महत्वाची गोष्ट तुमचा उद्देश, सल्ला. चांगल्या व्यक्तीचा सल्ला घ्यायचा. सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी हो. बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवायच्या. चांगली गोष्ट आपल्याला आचरणात आणायची आहे, बाकी सोडून द्यायचं आहे. कुणी उडी टाकून टाकली म्हणून आपण टाकायची नाही, आहे की नाही? आपल्या गोष्टी चांगलं काय वाईट काय ते आपण ठरवायचं आहे. आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे जिद्द. मनाच्या ठिकाणी जिद्द असावी लागते. आता तुमची आठवण आम्हाला सदैव येणार. आठवणीच हसवतात, आठवणीच रडवतात, आठवणीच हसवतात, आठवणीच रडवतात आणि शेवटी आयुष्यामध्ये आठवणी शिल्लक राहतात. दुःखाने दुःखाची आठवण घेऊन जगण्यापेक्षा त्या ठिकाणी आनंदाची आठवण ठेवून जीवनामध्ये सतत हसत राहायचं आहे आणि पुढे जायचं आहे. आणि एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी पाहत ठेव सांगतोय तुम्हाला या ठिकाणी तात्पर्य की उंच उडणाऱ्याला आभाळाचे भय नसते, उंच उडणाऱ्याला आभाळाचे भय नसते आणि जीवनामध्ये प्रगती करायला जिद्द असावी लागते. जीवनामध्ये प्रगती करायला जिद्द असावी लागते. घरट्याचं काय घरटं केव्हा बांधता येते, लक्षात घ्या. घरट्याचं काय घरटं केव्हा बांधता येते, पण त्या घरट्याला विसरू नका. एक लक्षात घ्या, ज्या घरट्याने तुम्हाला ऊब दिली आहे, शाळा आहे, तुमचं घर आहे, तुमचे आई वडील आहे, तुमचे गुरु आहे, तुमचे सगळे मार्गदर्शक आहे, त्या घरट्याने तुम्हाला कधीतरी ऊब दिली आहे, त्या शाळेने विसरू नका. तुम्ही जरूर भरारी घ्या, खूप मोठे व्हा, प्रज्ञावंत व्हा, ज्ञानवंत व्हा, पण या पाय जमिनीवर ठेवा. मला काय सांगायचं आहे की शाळा आपली आहे. काही मुलांनी सांगितलं की आम्ही या शाळा आता सोडून जाणार आहोत, पण शाळा जरी सोडून गेले तुमच्या आठवणी आम्ही विसरणार नाहीये, तुम्हाला आम्ही विसरणार नाहीये. शाळा आपली आहे म्हणून तुम्ही कधी येऊ शकता. मॅडमनी आता सांगितलं की मॅडमचं आता साठ वर्षाचं वय झालं तरी मॅडमने तुमच्या कार्यक्रमाला अजून आज तेवढं त्यांना सगळी कामं असताना सुद्धा तुमच्याकरता ते आल्या आहे की नाही? तुमच्या आपुलकीने तुम्हाला आल्या, तुमच्याबद्दल प्रेम आहे म्हणून आल्या आहे ना. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची, आपली शाळा म्हटल्यानंतर सर्व आपलं आहे. तर ही भावना ठेवा. कधी तुम्ही बाहेर जरी कुठेही गेला, शाळेला आम्हाला विसरू नका. एवढी आठवण ठेवली आहे तर सगळी आम्हाला गुणश्रम मिळाली. शेवटी मला एवढंच सांगायचं आहे, येणाऱ्या परीक्षेकरता दहावी आणि बारावीच्या मुलांना बेस्ट.